Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचा विशाल, विराट आणि महाकाय मोर्चा मुंबईच्या दिशेने रवाना झाला. antarvali sarati येथून निघालेल्या या मोर्चात हजारो मराठा आंदोलक सहभागी झाले असून मराठा आरक्षणाच्या प्रमुख मागणीसाठी हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात आले आहे. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आज सकाळी 10 वाजता antarvali sarati येथे मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या अनुयायांनी मराठा आरक्षण या मागणीसाठी मुंबईकडे आगेकूच केली. हा मोर्चा जुन्नर, राजगुरुनगर, चाकण, तळेगाव, लोणावळा, पनवेल, वाशी, चेंबूर आणि अखेरीस मुंबईतील आझाद मैदान असा राहणार आहे. मराठा समाज मोठ्या प्रमाणावर सहभागी झाला असून अनेक जण महिनाभराच्या जेवणाच्या आणि अन्य सामग्रीच्या तयारीसह निघाले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले आहे की आरक्षण मिळेपर्यंत किंवा आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत हा मोर्चा मुंबई सोडणार नाही. या मराठा आंदोलनाची प्रमुख मागणी एकच, मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावे आणि त्यासंबंधित ठोस निर्णय घेण्यात यावा. राज्य सरकारने गणेश उत्सवाच्या काळात मुंबईत येऊ नये अशी विनंती केली असली तरी आंदोलक आणि नेतृत्व ठाम आहे. मोर्चाचे मोठ्या प्रमाणावर स्वागत करण्यात आले असून महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून आंदोलक गाड्यांसह ताफ्यासह सहभागी होत आहेत. मनोज जरांगे पाटील आंदोलनात रवानगी होण्यापूर्वी आपल्या पत्नीला व आपल्या मुलींना भेट दिली आणि हा प्रसंग खूपच भावनिक होता. राज्य सरकार मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देईल का, यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.